Students Corner या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. M H T C E T B Ed C E T G आहे तर या संदर्भात प्रॉपर माहिती आपल्या Students Corner या यूट्यूब चॅनलवरती दिली जाते. यापूर्वी आपली संपूर्ण माहिती मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवरती दिली जात होती. विद्यार्थ्यांना B.Ed C E टीचे कोचिंग आणि त्याचबरोबर B.Ed C E T अंतर्गत ऑनलाईन फॉर्म असेल, अगदी वेळोवेळी असणारी आवश्यक असणारी परिपूर्ण माहिती, कॅप प्रोसेस आणि त्याच्यानंतर कॉलेज ॲडमिशन प्रक्रिया, तर या संदर्भात प्रॉपर माहितीसाठी आपण या Students Corner या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण माहिती देणार आहोत. तर यासाठी आपण संपूर्ण डेटा जो आहे, संपूर्ण माहिती आहे, यानंतर आपले Students Corner या यूट्यूब चॅनलवरती देणार आहोत. तत्पूर्वी जर आपण नवीन असाल तर B.Ed C E T अंतर्गत प्रॉपर माहिती आणि मदतसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रॉपर माहिती आणि ऑनलाईन मोफत कोचिंग सी ई टीचं तुम्हाला या चॅनलवरती मिळून या चॅनलवरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तर लक्षात घ्या, सी ई टी सेलचं जे नवीन पोर्टल आहे ते सुरू झालेलं आहे. दोन हजार सव्वीस सत्तावीसचा जो ॲप्लिकेशन टॅब आहे तो पोर्टलवरती आलेला आहे आणि B.Ed C E टीचं रजिस्ट्रेशन कोणत्याही वेळी पोर्टलवरती सुरू होऊ शकतं. तर या वर्षीमध्ये मागील तर यावर्षी मागील वर्षाच्या तुलनेमध्ये साधारणतः एक महिन्याचा कालावधी सी ई टीच्या रजिस्ट्रेशनसाठी दिला जात होता. परंतु लक्षात घ्या, यावेळी सध्या एम एड आणि एम पी एड सी ई टीची जे रजिस्ट्रेशन प्रक्रिया सध्या जी M H T C E T, M P Ed आणि एम एड सी ई टीची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे, तर याच्यामध्ये केवळ पंधरा दिवसांचाच कालावधी दिला जाणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, तर B.Ed C E टीसाठी देखील पंधरा दिवसांचाच कालावधी दिला जाणार आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म प्रॉपर भरायचा आहे आणि कोचिंग देखील तुम्हाला आपल्या या चॅनलवरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ऑनलाईन फॉर्म भरण्यापूर्वी विद्यार्थ्यांना अपार I D card, त्याचबरोबर लक्षात घ्या अपार I D कार्डबरोबरच डिजिलॉकरमध्ये लॉग इन करणं गरजेचं आहे. याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला जाणार आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना प्रोफाईल क्रिएशन करता येणार आहे. आणि आता राहिला प्रश्न, बी एड यावर्षी एक वर्षाचा असणार आहे की दोन वर्षाचा असणार आहे, तर अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न होता. तर सध्या तरी बी एड हे दोन वर्षाचं असणार आहे. तर लक्षात घ्या की यापूर्वी जे बी एड कॅप प्रोसेससाठी जे परिपत्रक आलं होतं बी एड अभ्यासक्रमासाठी बी तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे B.Ed C E T अंतर्गत जे बी एड प्रवेश प्रक्रिया आहे एक वर्षाची होणार आहे. पण लक्षात घ्या की याची अंमलबजावणी अजून झालेली नाही आहे आणि केवळ ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे अशाच कॅन्डिडेटसाठी ही बी एड एक वर्षाची प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच बी एड प्रवेश प्रक्रियेअंतर्गत साधारणतः ग्रॅज्युएशननंतर जे विद्यार्थी बी एड करणार आहेत अशा कॅन्डिडेटसाठी बी एड हे दोन वर्षाचंच राहणार आहे. तर ही याची तर ही यामागची सद्यस्थिती आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी हा विचार करायचा. तर ज्यावेळी B.Ed C E टीचे ऑनलाईन फॉर्म सुरू होतील त्यावेळी या संदर्भात संपूर्ण आणि परिपूर्ण अपडेट त्या जी आरमध्ये नोटीसमध्ये येणार आहे. त्यामुळे सध्या तरी बी एड हे दोनच वर्षाचं राहणार आहे. ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल त्यांना मात्र बी एड हे एका वर्षाचं करता येणार आहे. पण याच्यासाठी शासनाचा तसा जी आर येणं गरजेचं आहे. पण अजून या संदर्भात कोणतीच अपडेट नाही आहे. सध्या तरी बी एड हे दोन वर्षाचंच असणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. याच्या पुढचा video B Ed C E T अंतर्गत प्रोफाईल निर्मिती कशी करायची याच्या अंतर्गतच तुम्हाला पुढचा फॉर्म भरावा लागतो. तर अशा प्रकारे यानंतर लवकरच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला जाईल. तर ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. M H T C E T अंतर्गत B Ed C E T प्रवेश प्रक्रियेसंदर्भात, M H T C E T अंतर्गत बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या Students Corner या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि हाईप नक्की करा.